समाजापुरती मर्यादित लढाई ही नाही आहे. आरक्षण आपण जर बघितलं, त्याचा एक प्रवर्ग करून देण्यात आलं असलं तर आरक्षण हे व्यक्तीला मिळतं. म्हणजे कुठली तरी एखादी व्यक्ती एखाद्या मुलाखतीसाठी जाते आणि मग ते त्याला आरक्षण त्या ठिकाणी मिळतं. आरक्षण उपवर्गीकरण आता टाळू शकत नाही कोणीही, कारण सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलेलं आहे. तेलंगणा राज्यानं ते लागू केलेलं आहे, महाराष्ट्र राज्यानं सर या ठिकाणी कमिटी फॉर्म केलेली आहे. कमिटीचे रिपोर्ट आल्यानंतर ते महाराष्ट्र राज्याला ते स्वीकारावं लागणार आहे. त्याच्यामुळं आरक्षणाचं जे वर्गीकरण आहे हे थांबवता येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आरक्षण मधल्या ज्या काही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब ह्या जाती आहेत, ह्याच्यामध्ये एक जिन्सीपणा आहे, तो होमोजिनस आहे असं आपण मानतो. पण आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे ही मागणी आपण या परिषदेच्या माध्यमातून ड्राफ्ट करत असतानाच की याच्यामध्ये काही जाती अशा आहेत सर की ज्या होमोजिनस नाही आहेत त्या ठिकाणी. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं, आव्हाड सर, लातूरमधले खासदार हे लोकसभेला निवडून आले, ते ज्या जातीमधून येतात SCच्या, त्यांच्याबद्दल भेदभाव हा कधी बघितलेला नाही आहे, भेदभाव नाही आहे. आणि लातूरमध्ये आपण जर बघितलं तर लोकसभेला लातूरमध्ये मला वाटतं मातंग समाजाचं मतदानाचं प्रमाण जास्त आहे, सगळ्यात जास्त आहे, बौद्धांच्या सुद्धा तुलनेमध्ये जास्त आहे. पण एकही पार्टी मातंग समाजाला प्रतिनिधित्व लोकसभेला देत नाही. म्हणजे याचा अर्थ आपण जर बघितलं तर एक एव्हाना आम्ही वेगवेगळ्या संस्थांमध्ये नोकऱ्या करतो, इथं सुद्धा नोकऱ्यामध्ये आत्ता जर एखादी जागा निघाली प्राध्यापकाची किंवा शिक्षकाची, तर आता ट्रेंड असा आहे की जो आंबेडकरी दलित आहे, आंबेडकरी दलित आणि हिंदुत्ववादी दलित, मग आंबेडकरी दलित हा एक जात होऊ शकत नाही. या ठिकाणी वाघमारे सर आहेत, हे आंबेडकरी दलित आहेत, आव्हाड सर आहेत, आपण सगळे आंबेडकरी दलित आहोत. म्हणजे आंबेडकरी दलित म्हणजे एक जात होऊ शकत नाही आहे, तर आंबेडकरी दलिताला तिथं नाकारलं जातं. मग तो मातंग समाजाचा असेल आंबेडकरी दलित, चर्मकार समाजाचा असेल, बौद्ध समाजाचा असेल, आणि जो हिंदुत्ववादी दलित आहे की त्याला प्राधान्य दिलं जातं. म्हणजे काही संस्था तर अशा आहेत की तिथं लिंगायतशी रिलेटेड असणाऱ्या ज्या काही शेड्यूल कास्ट जाती आहेत की त्यालाच तिथं आणलं जातं, तिथं दुसऱ्याला जात नाही आहे. म्हणजे हा मुद्दा या परिस्थितीच्या माध्यमातून आपल्याला हे सुद्धा करावं लागेल की याच्यामधल्या ज्या होमोजेनियस नाही आहेत त्याला वगळा, म्हणजे त्याला ह्या शेड्यूल कास्टच्या 59 जातीमध्येच ठेवायचं नाही, की त्यांना असल्या प्रकारची कुठल्या प्रकारची भेदभावपूर्ण वागणूक मिळालेली नाही, मिळत नाही. म्हणून कोणाला ह्याच्यातून वगळायला पाहिजे, पहिलं त्याला वगळून बाजूला काढायला पाहिजे, त्याला पहिलं वगळून बाजूला काढायला पाहिजे. आरक्षणाचं तत्व हे व्यापक तत्व आहे, त्याला आपण मांगुड्या मारोड्या पूर्वच्या लढाईचं स्वरूप आपण देऊ नये किंवा ते नाही सुद्धा, ते वास्तवात तसं नाहीच आहे ते. तर याच्या संदर्भामध्ये आरक्षणाची भूमिका ज्या ज्या महापुरुषांनी मांडली तर त्यांची भूमिका जर बघितली तर वर्गीकरण रास्त आहे. काय भूमिका त्यांनी मांडलेल्या आहेत तर आपल्याला माहित आहे की महात्मा ज्योतिराव फुलेंनी जो काही भूमिका मांडलेली होती, विविध ठिकाणी निवडक जातींना आधी प्राधान्य द्यावं व पुढारलेल्या जातींचा नंतर विचार करावा, शिक्षक बहुजन शेतकरी असावा. आता ही महात्मा फुलेंची भूमिका आपल्याला काय सांगते की निवडक जातींना आपण त्या ठिकाणी काय करायला पाहिजे, प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणजे कोणाला दिलं पाहिजे की ज्याला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही त्याला आपण प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आरक्षणाचं जे धोरण लागू केलं ते राजर्षी शाहू महाराज म्हणतात की घरात सुद्धा अशक्त आणि लहान मुलांसाठी आई वेगळं दूध राखून ठेवते. शेड्यूल कास्टमध्ये जर एखादं मूल, एखादी जात किंवा एखादा हा जर ते अशक्त असेल तर त्याला दूध काढून ठेवणं हे आरक्षणाचं व्यापक तत्व आहे. हॉस्पिटलमधील नर्स सुद्धा अशक्तांना टॉनिक देते. याच न्यायाने राज्यकारभार करताना दुर्बल घटकांना खास न्याय द्यावा लागतो. हे कुणाची भूमिका आहे? राजर्षी शाहू महाराजांची आहे. महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा तेच म्हणतात, राजर्षी शाहू महाराज सुद्धा तेच म्हणतात. आज मच्छिंद्र सकटे सरांना धन्यवाद देतो की गोलमेज परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी सुद्धा आरक्षणाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतलेली आहे, म्हणजे ही गोष्ट जर आपण बघितली तर वर्गीकरणाचा मुद्दा हा रास्त आपल्याला मान्य करावा लागतो. बाबासाहेब गोलमेज परिषदे म्हणतात की प्रशासनात कोणत्याही एका जातीची एकाधिकारशाही असणं ही गोष्ट अहितकारक आहे. म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये कुठल्याही एका जातीची एकाधिकारशाही असून चालत नाही. मग आता या मुद्द्यावर जर आपण बघितलं तर आरक्षणाची लढाई मांग महार किंवा शेड्यूल कास्टमधल्या जातीपुरती मर्यादित राहत नाही आहे, तर प्रशासनामध्ये एकाधिकारशाही कोणाची आहे आपण त्या ठिकाणी इथपर्यंत जातो. हे बघत असतानाच मला आणखीन एक मुद्दा त्या ठिकाणी सांगावासा वाटतो की आरक्षण सरांच्या बोलण्यातून तर खूप उंचीची आपण मांडणी त्या ठिकाणी बघितली. खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण असलं पाहिजे हा जो ड्राफ्ट आपण तयार करू, आरक्षण वर्गीकरण तर झालंच पाहिजे, ते थांबवू शकत नाही आहे. ते कशा पद्धतीने करायचं समिती ठरवणार आहे.
फार फार तर समितीचा रिपोर्ट आल्यानंतर जर वाटलं योग्य अयोग्य, परत त्याच्यावर काही सूचना उपसूचना ह्या गोष्टी होणार आहेत. परंतु आरक्षणामधून ह्या 59 जातीमधून कोणाला बाजूला काढायचं आणि त्याला बाजूला काढायला पाहिजे. लातूरच्या खासदाराचं उदाहरण मी दिलेलं आहे की निवडून आल्याच्या नंतर तो सांगतो की मी कुठल्या जातीचं प्रतिनिधित्व करतो, त्या जातीबद्दल भेदभाव झाल्याचं मी तरी गावामध्ये बघितलेलं नाही. सकते सर, की सगळ्यात जास्त मातंग समाजाचे मतदान असताना सुद्धा तिथं कुठलाही पक्ष राजकीय उमेदवार मातंग समाजाचा देऊ शकत नाही. म्हणजे हा मुद्दा वगळण्याचा एक बाजू आपण घेऊया आणि खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण हे मिळायलाच पाहिजे. म्हणजे हे मुद्दा म्हणजे उपवर्गीकरण झालं पाहिजे. दुसरं, खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि आरक्षणामध्ये ज्या होमोजिनस जाती नाही आहेत त्या जातींना त्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. म्हणजे या अनुषंगानं मला वाटतं.